सूत्र 130. रागद्वेषौ मनोधर्मौ न मनस्ते कदाचन निर्विकल्पोऽसि बोधात्मा निर्विकारः सुखं चर. राग आणि द्वेष हे मनाचे धर्म आहेत. तू तर मनही नाहीस, त्यामुळे तू निर्विकल्प, निर्विकार बोधात्मा आहेस. तू सुखानं विहार कर. नाथ सांगतात, सामान्य माणसाच्या जीवनात शरीर आणि मन, बुद्धी, अहंकार यांचं पोषण आणि पुष्टी तुष्टी सर्वोपरी असते. किंबहुना त्याचं आयुष्य त्यापायीच खर्ची जातं. आपलं खरं रूप काय आहे हा विचारही त्याच्या जवळपास फिरकत नाही. शरीर, मन, बुद्धी आणि अहंकार यांच्याशी संबंधित गुणदोष, गुण अवगुण त्याचे अविभाज्य घटक होऊन जातात. राग म्हणजे संताप आणि राग म्हणजे अनुराग, प्रेम. दोन्ही भावना मनाच्या चालक आहेत. त्या माणसाच्या मनाचा पूर्ण ताबा घेऊन मालकही होतात. द्वेष, ईर्ष्या त्यापायी निर्माण होणारी स्पर्धेची भावना तर फार घातक. ती माणसाला कोणत्याही थराला घेऊन जाऊ शकते. षडविकार आणि अहंकार यांना शरण जाणारं मन बुद्धी आणि शरीराला कामाला लावून स्वतःच कर्मबंधाचं जाळं विणीत असतं. ह्या सर्वांचं मूळ कारण ज्ञानाचा, आत्मबोधाचा अभाव हेच आहे. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या यथार्थ उपदेशानं जनक राजाला आत्मबोध झाला. तो आत्मज्ञानाला प्राप्त झाला. महागुरु त्याला ह्या सत्याची जाणीव करून देत आहेत. म्हणून ते म्हणतात, हे राजा, आता तू शरीर, मन, बुद्धी आणि अहंकारजनित विकारांच्या पलीकडे गेला आहेस. त्यामुळे त्यांचे गुणदोष तुला लागू नाहीत. तू शरीर नाहीस, मनही नाहीस. तू केवल आत्मा आहेस. आत्मा निर्गुण, विकाररहित, शुद्ध चैतन्य आहे. तेच तुझं खरं रूप आहे. तू आत्मरूप असल्यानं केवळ साक्षी आहेस, विकारांपासून मुक्त आहेस. ही मुक्तीच तुला सदानंदाची अनुभूती देत आहे. हे राजा, ती अनुभूती घेत तू चिंतामुक्त होऊन विहार कर.
पहा बरं, विहार करणं यात निश्चिंतपणे, आनंदाने, मुक्तपणे वर्तणे अपेक्षित आहे. विहारात शरीरापेक्षा मन पूर्णतः भारमुक्त, विकाररहित, शुद्ध आणि म्हणूनच हलकं असतं. तेच शुद्ध आत्मरूपाशी एकरूप होऊ शकतं. राजा जनकानं हीच एकरूप स्थिती प्राप्त केली आहे. आत्मज्ञानामुळे सहज आनंदात तो विहार करत आहे. जगणं आणि विहार करणं ह्या दोन स्थिती आणि त्यातील भेद यावर साधकानं जरूर विचार करावा.